आपण पाहत आहात Karad Today news.
Koyna धरण पाणलोट क्षेत्रात पाऊस सुरूच असला तरी कोयना धरणाच्या दरवाजातून सोडण्यात येणारा विसर्ग आज 12 वाजता कमी करण्यात आल्याने आता 40,000 क्युसेक विसर्ग सुरू आहे. तर पायथागृहातून 2100 क्युसेक विसर्ग कायम आहे. आज सकाळी 8 वाजेपर्यंत कोयना धरणात 86.34 TMC पाणीसाठा झाला होता. कोयना येथे 93 मिलीमीटर, नवजा येथे 72 मिलीमीटर तर महाबळेश्वरला 120 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सध्या धरणात 45,611 क्युसेक आवक सुरू आहे. आज धरणातील विसर्ग कमी केल्याने कोयना नदीची पाणी पातळीही कमी होणार आहे. कराडच्या जुना कोयना पुलावरून कोयना नदीतील ही सध्याची पाणी पातळी आपण पाहत आहात.